विरोधकापेक्षा एकनाथ शिंदे हे त्यांच्याच पक्षातील आमदार आणि मंत्री यांच्यामुळे दिवसेंदिवस वैतागत चाललेले आहेत का? दररोज अशा घटना घडतायत की ज्यामुळं एकनाथ शिंदे हे त्यांच्याच मंत्र्यामुळं आणि आमदारामुळं अडचणीत येत आहे. बघा, आता काल सुद्धा अशी एक घटना घडली की ज्यामुळे एकनाथ शिंदे यांचा पाय अजून खोला जातो की काय अशी शंका वाटायला लागली आहे. आता काल झालं असं की शिंदे गटाचे जे काही विदर्भातील एक आमदार आहेत, बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड, आता जशी त्यांची स्वतःची त्यांनी ओळख निर्माण केलेलीच आहे, तर देखील राजकारणात ते वाचाळवीर म्हणून देखील प्रसिद्धच आहेत. आता त्यांनी एक अशी काल कृती केली की ज्यामुळं एकनाथ शिंदे यांना डोळे दाखवण्याची त्यांनी तयारी सुरू केली का? त्याचं झालं असं की त्यांनी एक भला मोठा असा कार्यक्रम आयोजित केला होता. आता तो कार्यक्रम होता पक्षाचा कार्यक्रम, पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा होता. बरं, असं नाही की एखाद्या समाजाचा कार्यक्रम वगैरे आहे. त्या पक्षाच्या स्वतःच्या पक्षाचा कार्यक्रम असताना संजय गायकवाड यांनी असं केलं की त्या कार्यक्रमाच्या स्थळी एक भला मोठा बॅनर लावला गेला होता. व्यासपीठावर तो मोठा बॅनर होता. मात्र विशेष असं होतं त्या बॅनरवर की त्या बॅनरवर बाळासाहेबांचाही फोटो नाही, धनुष्यबाणाचाही फोटो नाही. एवढंच नाही तर त्यांचे सर्वेसर्वा, त्यांचे पक्षप्रमुख, त्यांचे नवीन पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब यांचा देखील फोटो नव्हता. म्हणजे काय सतत ते असं काय ऍक्टिव्हिटी करत राहतात ना की सगळ्यांच्या नजर आपल्याकडे खिळल्या पाहिजेत. मात्र विषय फक्त एवढाच नाहीये, कारण पत्रकाराने कार्यक्रम संपल्यानंतर संजय गायकवाड यांना गाठलं आणि त्याने हे जे काय सगळं समोर येत आहे त्याबद्दल पत्रकारांनी छेडलं, कारण पत्रकार तर छेडणारच. पत्रकारांनी त्यांना असं विचारलं की पक्षाचा कार्यक्रम आहे, पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि बॅनर इतका भला मोठा लावलाय आणि त्या बॅनरवर तुम्ही आणि तुमच्या मुलाचाच फोटो आहे, तुमचा पक्ष, चिन्ह, बाळासाहेब, एकनाथ शिंदे, कसं कोणाचाच फोटो का नाही? अवघ्या अर्धा मिनिटाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी गायकवाड यांनी दिली. संजय गायकवाड हे त्या ठिकाणी थांबले सुद्धा नाहीत. काय ते आमच्या काळजात आहेत ना, तिथं काय लावायची गरज, असं म्हणून ते सणकून तिथून निघून गेले. आता हे इतक्यापुरतंच मर्यादित आहे का? का मग संजय गायकवाड असं का वागतायत? पडद्यामागं बरेच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. बघा, जे हे गायकवाड आहेत, संजय गायकवाड आहेत ना, आता तुम्ही म्हणाल की खरंच यांची इतकी ताकद आहे का? इतकी ताकद आहे की ते एकनाथ शिंदे यांना डोळे दाखवू शकतात का? याचं हो आणि नाही अशा एका वाक्यामध्ये जर उत्तर द्यायचं असेल तर हो, संजय गायकवाड यांच्यामध्ये तो दम आहे की ते एकनाथ शिंदे यांना सुद्धा डोळे दाखवू शकतात. का बरं? कारण संजय गायकवाड हे वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवलेले आहेत. एवढंच नाही, त्यांनी मनसेकडून सुद्धा निवडणूक लढवलेली आहे, अपक्ष म्हणून निवडणूक लढवलेली आहे, उद्धव ठाकरे यांच्याकडून निवडणूक लढवलेली आहे आणि आता ते शिंदे गटामध्ये गेलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेस त्यांनी लक्षात येईल अशी मतं त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं त्यांचा स्वतःचा थोडासा त्या ठिकाणी ज्याला आपण म्हणतो की करिश्मा आहे, थोडासा जनसंपर्क आहे आणि त्यामुळं ते त्यांच्या जीवावर राजकारण करण्याची क्षमता ठेवतात. हा एक भाग झाला. पण आपला आजचा खरा मुद्दा काय आहे, असा अजून काय बिनसलं बरं की काय आहे ना की हे संजय गायकवाड आहेत. आता संजय गायकवाडच काय, बाकी सगळ्यांना सुद्धा मंत्री व्हायचं होतं. हे सुद्धा गुवाहाटी, गोवा, सुरत वगैरे हे सगळ्या प्रवासामध्ये ते सामील झाले होते. आणि विशेष म्हणजे बंड झाल्यानंतर सरकार अस्तित्वात येईपर्यंत, म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसेपर्यंत जे का ठराव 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 करून मीडियामध्ये येऊन बोलणारे जे आमदार होते ना, त्यांच्यामध्ये हे संजय गायकवाड आणि दुसरे संजय शिरसाट, आता योगायोग आहे, हे सगळेजण होते. आणि त्यांना अपेक्षा काय होती की आपण एकनाथ शिंदे यांचे जर का पुढं पुढं केलं, एकनाथ शिंदे यांची बाजू जर का आपण उचलून जर का धरले तर नक्कीच आपल्याला मंत्रीपद मिळेल. आता झालं असं की एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले त्यावेळेस त्या 2.5-3 वर्षाच्या कालावधीमध्ये संजय गायकवाड यांना तर काही संधी मिळाली नाही. त्यावेळेस त्यांना असं सांगितलं गेलं की पुढच्या टर्ममध्ये तुम्हाला संधी देऊ. आता लोकसभेनंतर विधानसभा झाली आणि शिंदेंना असं वाटलं होतं की सुरुवातीच्या काही काळ आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल. मात्र विधानसभेची निवडणूक झाली आणि शिंदे गट आणि एकनाथ शिंदे यांच्या मागं साडेसाती हात धुवून पाठीमागे लागले. कारण भाजप एकतर एकनाथ शिंदे यांना महत्व द्यायला तयार नाहीयेत आणि एकनाथ शिंदे यांनी ज्यावेळेस बंड केलं त्यावेळेस बंड करणाऱ्या आमदारांना त्यांनी जे काय प्रॉमिस केलं होतं, मंत्रिपदाचं जे प्रॉमिस केलं होतं ते आता त्यांना पूर्ण करता येत नाहीये. याचं कारण तिकडे अजितदादा पवार यांचा एक भला मोठा गट सरकारमध्ये आलेला आहे आणि त्यामुळे आता तिघजण असल्यामुळं शिंदेच्या वाट्याला मंत्रिपद हे फार थोडी आलेली आहेत. त्यामुळे गायकवाड यांनी सुद्धा पहिल्यांदा आरोप केला होता की मग ठाकरेंसोबत आता आम्ही जे होतो ना तिथे काय आणि इथे काय फरक काय पडला. udhav Thackeray ज्या आपल्या जवळच्या लोकांना मंत्रिपद द्यायचे, मग ते गुलाबराव पाटील, दादा भुसे, उदय सामंत, मग एकनाथ शिंदेने दुसरं काय केलं? एकनाथ शिंदे यांनी सुद्धा मुख्यमंत्री झाल्यानंतर हे जे 4-5 आहेत टाळके त्यांनाच मंत्रिपद दिलं. आमचा तुमच्यासोबत येऊन फायदा तरी काय, हा राग त्यांच्या मनामध्ये आहे. मग त्यांना असं वाटलं की आता दुसऱ्या टर्ममध्ये मुख्य आपल्याला मंत्रिपद भेटेल, पण त्यांच्या मनासारखं काय झालं नाही, त्यांना तिथेही मंत्री भेटला नाही. मग त्याचा राग अधूनमधून असा बाहेर येतो. मग मध्यंतरी त्यांनी कॅन्टीनमध्ये हाणामारी केली. त्यावेळेस त्यांना असं वाटलं होतं की एकनाथ शिंदे आपली बाजू लावून धरतील, मात्र आधीच एकनाथ शिंदे वैतागलेले आहेत, इकडे भाजपा त्यांना भाव द्यायला तयार नाही. त्यामुळं असं म्हटलं जातं की एकनाथ शिंदे यांनी संजय गायकवाड यांना मध्यंतरी बेफाम झापलं. एक तर आपली कोणी बाजू ऐकून घेत नाहीये, आपल्याला मंत्रिपद मिळत नाहीये, या सगळ्यांच्या कचाट्यामध्ये आता त्यांचे जे खरे रूप आहेत ना, शिंदेमध्ये जे काय आमदार आहेत अतृप्त आत्मे ज्याला आपण म्हणू, त्यांचं खरं रूप आता बाहेर येत आहे. आणि त्यामुळे थोडं तुम्ही फक्त थांबा, हे जे आमदार आहेत, जसं जसं काळ सरकत जाईल तसं तसं हे आमदार एकनाथ शिंदे यांना डोळे दाखवायला कमी करणार नाहीयेत. बाकी या विश्लेषणाबद्दल आपलं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.